नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. आजची जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती आहे व्हेज कटलेटची रेसिपी. मुलांना जर दुपारच्या स्नॅक्ससाठी काही खावंसं वाटत असेल तर हा स्नॅक्स तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. यामध्ये इतक्या सगळ्या भाज्या, व्हेजिटेबल्स पडतात की मुलांसाठी ते फार हेल्दी होतं. तर बघूयात, मी यासाठी घेतलेले आहेत एक वाटी पोहे, असे धुवून घेतलेले आहेत मी स्वच्छ, बघू शकता अशा प्रकारे थोडे सॉफ्ट झाले की यामध्ये किसून म्हणजे शिजवलेला बटाटा मी असा किसून घातलेला आहे, बघू शकता. 2 बटाटे मी यात घेतलेले आहेत बारीक छान किसून. त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे बारीक चिरलेला कांदा, त्यामध्ये आपण ॲड करूयात शिमला मिरची, थोडंसं मटार आणि गाजर मी टाकलं होतं त्यामध्ये. आणि त्यामध्येच आपल्याला पत्तागोबी टाकायची आहे थोडीशी बारीक अशी चिरून. लसूण टाकायचा आहे आपल्याला बारीक कट करून असा, आणि त्यातच आपल्याला थोडंसं अद्रक घालायचं आहे वाटून. हे सगळं छान मिक्स करायचं आहे. त्यात एक मिरची मी कट करून घातली आहे 2 ते 3, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालू शकता. आणि त्यामध्ये मी ॲड केलेला आहे बारीक चिरलेला कोथिंबीर. हे सगळं मिक्स करायचं आहे. त्यात मसाले ॲड करायचे आहेत, चाट मसाला, आणि त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. चाट मसाल्यात पण थोडंसं मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ जरा जपूनच घाला. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे मी यामध्ये, बघू शकता. आणि यामध्ये थोडासा गरम मसाला घातलेला आहे, टेस्ट छान यावी. आणि थोडंसं घातलेलं आहे कश्मीरी लाल मिर्च. यामध्ये थोडंसं मी आणखीन एक इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत, म्हणजे ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स. तर ओरिगॅनो तुम्ही त्यामध्ये यूज करू शकता, त्याने टेस्ट खूप छान लागते. आणि चिली फ्लेक्स म्हणजे त्यामुळे मुलांना ना हा जो पदार्थ आहे, हा जो कटलेट आहे व्हेज कटलेट, तो त्यांना असा पिझ्झा खाल्ल्यासारखा वाटेल, टेस्ट इतका भारी लागतो. याला छान हातानेच आपल्याला एक पिठाचा गोळा तयार कसा करतो तसं असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे मी बनवून ठेवलेलं आहे. तर बघू शकता हे तुम्ही वापरू शकता, नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. ह्याच्यासाठी आपल्याला एक स्लरी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि त्यामध्ये घेतलेले आहेत मी 2 चमचे मैदा. त्याला आपल्याला पाणी छान ॲड करून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची एक पातळ अशी हे बनवून घ्यायची एक स्लरी, आणि ती अशी म्हणजे पूर्ण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे की एकही त्याच्यामध्ये असे गुठळी राहिली नाही पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे विस्कच्या सहाय्याने तुम्ही ते करू शकता. बघा, सगळीकडून थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला ते करायचं, एकसाथच आपल्याला पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये. ही स्लरी आपली बनून तयार झालेली आहे. आता आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्यातलं थोडंसं पोर्शन घेऊन आपल्याला त्याला छान एक आकार द्यायचा आहे. तुम्ही जो वाटेल तो टिक्कीचा पण आकार देऊ शकता किंवा रोलचा पण देऊ शकता. बघा, यासारखा मी त्याला रोलचा आकार दिलेला आहे. याच्या टिक्कीसुद्धा बनवून खूप भारी लागतात. किंवा हेच आता तुम्ही बटाटा जे म्हणजे हे जे मिक्सचर आहे हेच तुम्ही आपलं जे ब्रेड असतं त्यामध्ये सुद्धा घालून याला पॅक करून आपण तळून घेऊ शकतो. पण हे ह्याच्यासाठी मी घेतलेलं आहे की मुलांना थोडा क्रिस्पीनेस यावा त्याच्यामुळे. बघू शकता, अशा प्रकारे मी थोडी जास्त बनवून घेतलेली आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी परत एकदा एक घेतलेलं आहे कसं बनवायचं आहे ते. बघा, अशा हाताच्या सहाय्याने त्याला छान आकार द्यायचा आहे. हे आपलं असं बनवून तयार झालेलं आहे कटलेटचा. हे अशा प्रकारे तुम्ही बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये. मग याला आपल्याला त्या स्लरीमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. त्याच्यावरती छान स्लरीची कोटिंग करून घ्यायची आहे आपल्याला सगळ्या साईडनी. हाताने सुद्धा करू शकता. सगळ्या साईडनं कोटिंग केली की त्याला आपल्याला एकदा ब्रेड क्रम्समध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये त्याला बुडून छान कोट करून घ्यायचं आहे ब्रेड क्रम्सनी. आणि परत एकदा आपल्याला त्याला परत त्या स्लरीमध्ये आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला जी हे असते, आपण खीर वगैरे बनवतो ना, त्याची जी छोटीशी बारीक हे असते त्यामध्ये आपल्याला त्याला कोट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता, सगळीकडून छान कोट करून घ्या. ह्याच्यापेक्षा बारीकसुद्धा एक भेटते, ती माझ्याकडे अवेलेबल नव्हती, पण ही सुद्धा भारी लागते, क्रिस्पी लागते एकदम. तर असं तेलामध्ये त्याला टाकून अलटून पलटून त्याला छान मस्तपैकी तळून घ्यायचं आहे कमी गॅसवरतीच. बघू शकता अशा प्रकारे त्याचा कलर जेव्हा गोल्डन ब्राऊन होईल छान, त्यावेळेला आपल्याला ते काढून घ्यायचं आहे तेलातून. बघू शकता इतकं छान टेस्टी आणि दिसायला इतकं सुंदर दिसतं, मुलांना फार आवडेल. तुम्ही नक्की मुलांसाठी तुमच्या बनवा किंवा तुमच्याकडे कोणी गेस्ट पण येणार असतील तर गेस्टसाठी सुद्धा तुम्ही हे असा पदार्थ बनवून त्यांना देऊ शकता. इतकी सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि हे तुम्ही मेयोनीजसोबत म्हणा किंवा टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर नक्की बनवा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.